नमस्कार शर्यतप्रेमी, स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे मणेराजुरी बोरगाव येथील कोड्याच्या या ठिकाणी आलेलं आहे. कारण तुम्हाला कारण सुद्धा माहिती आहे, कारण महाराष्ट्रातलं एक ऐतिहासिक असं आणि सर्वात जास्त बक्षीस असलेलं मैदान या ठिकाणी पार पडणार आहे. या मैदानाच्या सर्व अपडेटसाठी आपण आज इथं आलेलो आहे. तर आपल्यासोबत सगळे नियोजन समितीचे मान्यवर आहेत, त्यांच्याकडून माहिती करून घेऊया की मैदानाचे नियोजन कसं असणार आहे आणि याच्यामध्ये काय सुविधा दिलेल्या आहेत, या सर्व आपण अपडेट्स या ठिकाणी आपण घेणार आहे. तर आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी पैलवान अण्णासाहेब कोळेकर.
सांगा सर, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे रविवारी?
येत्या 9 तारखेला भारतात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात शर्यती होत आहे आणि विशेष सांगायचं म्हणजे पट्टा पद्धत व जनरल गट हे प्रथमतःच एका ठिकाणी होत आहे. त्यामुळं पब्लिका शर्यत शौकीनमध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे की भारतभरच्या जनरल बैलगाडी शौकीनांना इच्छुकता आहे की पट्टा पद्धत बघण्यासाठी व पट्टा पद्धतीचं जे मैदान आहे त्यांना सुद्धा प्रेक्षकांना उत्सुकता आहे की जनरल गट कसा असतोय आणि कशा पद्धतीने त्यांनी शर्यती करतात हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. आणि सर्वांच्या माहितीसाठी हे जे मैदान आहे ते डबल महाराष्ट्र केसरी माननीय चंद्रकांत पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. तर आपल्या चॅनलवर आपण जनरल गाडी मैदान जे होणार आहे याच्याविषयी थोडीशी आपण माहिती त्या ठिकाणी घेऊया. सर, या पद्धतीमध्ये कशा पद्धतीचं चॅलेंजिंग असणार आहे, हे मैदान वेगळं कशा पद्धतीचं असणार आहे?
वेगळं म्हणजे प्रथमतः एवढं मोठं बक्षीस जनरल गटासाठी झालेलं आहे, त्यामुळं थार गाडीचा श्रीनाथ केसरीचा मानकरी कोण होणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे.
बरोबर.
जनरल गटासाठी आतापर्यंत 13 ते 14 गाडी नोंद झालेली आहे. अजून नोंदीचं टायमिंग तारीख आपली 8 तारखेपर्यंत आहे.
बरोबर.
व आपण गेल्या दादांनी ह्याच्या पाठीमागं पण ट्रॅक्टरचं मैदान केलं, थारचं मैदान केलं. आता दोन्ही मैदाने एकत्र होत आहेत, त्यामुळं पब्लिक जास्त येणार आहे. त्यांच्यासाठी विशेष सोय केलेली आहे आम्ही. मग जवळजवळ 2-2.5 हजार फूट गॅलरीची बैठकीची व्यवस्था केलेली आहे. दोन्ही बाजूस बॅरिकेड मारलेले आहे. कलरला वळायच्या ठिकाणी सुद्धा बॅरिकेड केलेलं आहे, जेणेकरून बैलांना कुठला त्रास होऊ नये. आणि शर्यत शौकीनांना पण विनंती आहे की बैलांना कुठलीही अडचण होईल असं तुम्ही वागू नका.
धन्यवाद सर, आपण जी मौल्यवान माहिती दिली याबद्दल धन्यवाद. तरी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की रविवार 9 नोव्हेंबर 2025 रोजी आपण सर्वांनी नक्की या मैदानाचा लाभ घ्यावा. Thank you.